नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी धनश्री सविस्तर बातम्या देत आहे. शेतकरी कुटुंबातून IAS होण्याचा बहुमान पटकावून मनीषा यांनी आई वडिलांची मान उंचावली. मनीषाची कलेक्टर होण्याची मनीषा पूर्ण झाल्याबद्दल जाणून घेऊ त्यांचे विचार. वाशिम खबरवर आपले स्वागत.
धन्यवाद.
मंगरुळपीर तालुक्यातून म्हणजे देशातून तुम्ही UPSC मध्ये देशातून 33व्या मेरिट आणि राज्यातून 5व्या मेरिट आल्या आहात.
UPSC.
म्हणजेच आपल्या मंगरुळपीर तालुक्याचा फार मोठा गौरव आहे. आणि तुम्ही या माध्यमात तुम्हाला अनेक अडचणी आल्या असतील, त्या अडचणींचा तुम्ही कशा प्रकारे सामना केला?
जेव्हा आपण मागासलेल्या भागातून येतो, तिथे मागासलेल्या भागातनी गरिबी ही फक्त इकॉनॉमिक नसते, आर्थिक नसते, तिथे मानसिकतेची सुद्धा गरिबी असते. माझ्या आईवडिलांनी फार फेस केलेली आहे की मुलींनाच का शिकवता, मुलींनाच का बाहेर पाडता, तिच्यावर विश्वास कसे ठेवता, ती बाहेर गेली काही केलं म्हणजे काय झालं. मग एवढं शिकून पण मी वकीलकी केली आणि वकीलकी चांगल्या कॉलेजमधून केली. मला मोठ्या कंपनीत जॉब पण मिळाला असता, मी तो केलाही असता. मानवी हक्कासाठी मी खूप कामही केले महिलांसाठी, पण ते दिसणं कुठेच दिसत नव्हतं, ते काहीच होत नव्हतं. मग अशा ठिकाणी जर पोहोचायचं असेल लोकांना तर ते कसं पोहोचणार? तर कलेक्टर हीच पदवी मला वाटलं कुठे ना कुठे मी एक मेसेज देऊ शकते आणि एक प्रेरणा देऊ शकते. म्हणजे मला मोठं व्हायचं हे त्यातला भागच नव्हता. माझ्या आईवडिलांसाठी मला असं वाटतं तेच त्यांची इच्छा होती की एक मोठं ऑफिस घेणं हे त्यांचा उद्देश नव्हतं, पण लोकांपर्यंत पोहोचणं आणि जनसेवा करणं आणि मुलींना शिक्षण देणं हे किती महत्त्वाचं काम आहे हे त्यांनीच I think पूर्ण केलेलं आहे. मी त्यांचा फक्त एक प्रभाव बनलेली आहे, एक जर्नी बनली.
म्हणजेच तुम्हाला तुमच्या कार्यात आई-वडिलांचा मोठा सहभाग मिळाला.
हो, आई वडिलांचा, माझ्या पूर्ण कुटुंबाचा खूप त्यांना खूप हालअपेष्टा तर त्यांनी सहन केल्याच, पण दुसऱ्यांच्या टोमणे असू दे किंवा बोल असू दे की काही पण आहे, त्यांनी फार मोठी तोंड दिलेली आहे. खूप कष्ट केलेले आहे. शेती आपण आज सध्या स्थिती पाहतोच आहे की किती कठोर आहे, म्हणजे पाणी नाही आहे, ऊन तापतंय, भाव मिळत नाही आहे, खूप सगळ्या गोष्टी आहेत तिथे शेतकऱ्यांच्या. तर त्या समस्येला तोंड देऊन आज जर कोणी शेतकऱ्याची मुलगी जर पुढे जात असेल तर ही एक मानाची बाब आहे आणि ती मी आहे म्हणून नाही, तर ती कोणीही असली तरी ती तेवढीच असली पाहिजे.
तुम्ही याबद्दलच ग्रामीण भागातील मुलांना अशा मोठमोठ्या शिक्षण प्रणालीत आपले अस्तित्व कसे निर्माण करायचे याचा काय संदेश देऊ इच्छिता?
भीती ही सगळ्यात मोठी I think पहिली जी आपल्याला पायरी पार करावी लागेल ती ती आहे की आपण UPSC विषयी बघतो, आपण मोठे स्वप्न पाहत नाही, आपण नेहमी विचार करतो की हे आपल्याला अशक्य आहे हे करणं, तर ती सगळ्यात आधी काढून ठेवाव्या, स्वतःवर आत्मविश्वास ठेवाव्या. आणि आजकाल नेटचं हे आहे, सोशल मीडिया आहे, इंटरनेट आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्या पायाशी खेळत आहेत, तर त्याचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. दिल्लीला जावं ह्याचा काही असा नियम नाही आहे, त्यामुळे खूप अभ्यास करावा, शिक्षण घ्यावं आणि मार्गदर्शन हे घडतच जाईल. म्हणजे मला जर घडवू शकते, जिथे मी कुठेच कोणाचं काही केलेलं नाही, माझ्या आईवडिलांनाच त्यांनी करून दाखवलेलं आहे, तर ते कोणालाही.
घर सोडल्याशिवाय शिक्षण पूर्ण होत नाही, तर यात खेड्यातील मुलांना याबद्दल बरेच हालअपेष्टा सहन कराव्या लागतात, कारण त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती नसते. म्हणजे आपल्या इकडल्या भागात जर त्यांना ती सोय उपलब्ध करून देता आली तर कसं होईल?
हा एक फार मोठा प्रश्न आहे की आपल्या भागात शिक्षणाचं फारच फारच जास्त गरिबी आहे, ते दिसून येते, मार्गदर्शन नाही आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात जाणं हा एकच पर्याय आपल्याकडे तर तिथे मला वाटते गव्हर्नमेंटची शक्यतो आपल्याला मदत व्हायला पाहिजे. आणि दुसरं मग आपली प्रायव्हेटच जी असते ती आपण करू शकतो. म्हणजे जशी माझ्या बाबांनी केली तसं प्रत्येक पालकांनी आता तसं कष्ट करून आपल्याला काही दुसरा पर्यायच नाही उरत. तर ते एक स्टेप बाय स्टेप अप्रोच आहे. जसं मी म्हटलं की आता पुण्याला जायची एवढी गरज भासत नाही आहे, कारण की इंटरनेट नावाचा प्रकार आपल्याकडे आलेला आहे, तर त्याचा आपण फायदा करून घेतलाच पाहिजे.
तुम्ही अभ्यास कशा पद्धतीने केला आणि
माझा अभ्यास हा माझ्या शाळेपासूनच सुरुवात झाला होता आणि जे मी केलं ते कन्सेप्च्युअल क्लॅरिटीने केलं. माझा इतिहास असू दे, माझं गणित असू दे, माझं भूगोल असू दे, मी सगळं अशा प्रकारे केलं की मला ते नंतरही कामा पडेल. माझी इंग्लिशवरची जी होल्ड होती ती आधी एवढी चांगली नव्हती, पण मी त्याच्यावरती भरपूर काम केलं. मग UPSC हा असा विषय आहे म्हणजे त्याला खूप समजून घ्यावं लागते. डिस्ट्रिक्ट कलेक्टर व्हायचं आहे म्हणजे आपल्याला एक पूर्ण पूर्ण जिल्हा सांभाळावा लागतो, तर त्याची योग्यता आपल्यामध्ये असली पाहिजे. तर ते मला वाटते ते तसे गुण मी स्वतःनी करून घ्यायला सुरुवात केली होती. ते माझ्या कॉलेजपासूनच सुरुवात झाली होती. UPSC syllabus पाहिलं, नोट्स काढले आणि सातत्य फार गरजेचं आहे ह्या परीक्षेत. सातत्य असलं की मग आपण काहीही करू शकतो. मग मेहनत ठेवायची आणि तसे गुण आता ऑनेस्टी असू दे की अकाउंटेबिलिटी असू दे, हे गुण आपल्यामध्ये असलेच पाहिजेत. म्हणजे समाजसेवा करायची असेल तर आपल्याला ते डिलिव्हरी करायची एक गुणवत्ता स्वतःनी बाळगावावीच लागेल. तर ते I think फार इम्पॉर्टंट आहे.
बरं, मग
तुम्ही नेमकं या क्षेत्रात ते वळता वेळेस म्हणजे लहानपणापासूनच तुम्हाला विषयाची आवड होती?
नाही, हे खरं तर स्वप्न बाबाचं होतं आणि मला वाटलं बाबा स्वप्न पाहतायत तर मला ते कळतही नव्हतं की IAS म्हणजे काय. 10वीत गेली, 12वीत गेली, लॉ कॉलेजमध्ये गेली. लॉ कॉलेजमध्ये जेव्हा काम सुरू केलं आणि बाबाचे सतत शब्द ऐकत होते मी, तेव्हा मला कळलं की गांभीर्य काय आहे त्याचं. तर मग तेव्हा मी सुरुवात केली ते त्याच्याकडे बघायला, एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला की कलेक्टर हा हे व्यक्तिमत्व एका जिल्ह्याचं कसं कायापालट करू शकते आणि काय काय पॉवर अथॉरिटी त्याच्याकडे असते किंवा तिच्याकडे असते. तर ते मला कुठेतरी फार खटकलं आणि मला तेच व्हायचं होतं आणि तो बदल घडवून आणायचा होता आणि ह्या गावापासूनच सुरुवात करायची होती. कारण की इथे जर मी आज जी पदवी घेतलेली आहे, मला असं वाटते शेकडो लोकं जे इथे माझ्याकडे येत आहेत, माझ्याकडे नसून ते एका प्रेरणेकडे येत आहेत. म्हणजे मी नाही आहे ती, ती मुलींसाठी, मुलांसाठी, शिक्षणासाठी, ह्या मागासलेल्या भागासाठी माझ्या आईवडिलांनी जी निर्माण केलेली आहे ते प्रत्येक पालकासाठी ती एक प्रेरणा आहे आणि ती कुठेतरी मला ती सफल होताना दिसते.
युवा पिढीसाठी नेमकं तुम्ही समोर काय करणार आता?
युवा पिढीसाठी म्हणजे आता पहिली गोष्ट म्हणजे त्यांना एक अपॉर्च्युनिटी म्हणजे एक ते अवलंबून करून देणं हे फार गरजेचं आहे. आत्मविश्वास जागवणं फार गरजेचं आहे. आता माझ्या हाताखाली जितके काही इम्प्लिमेंटेशन हे आपल्या I think देशातनी लॅकिंग फार जास्त प्रमाणात आहे. इम्प्लिमेंटेशन करणं त्या स्कीमचं, स्कॉलरशिप पाठवणं असू दे किंवा मार्गदर्शन करणं असू दे, हे सगळं झालं पाहिजे मला वाटते. आणि असं असते ना की पाल्य किंवा पालक कधी ऐकतात जेव्हा त्यांना आपल्यावर विश्वास असतो की हो, जी समोरची व्यक्ती बोलणारी आहे ती खरंच आपल्या चांगल्यासाठी बोलते किंवा काहीतरी चांगलं बोलते, म्हणूनच ते I think ते कुठेतरी झालेलं आहे माझ्याकडून, तर ते हेल्प करेल.
नाही, आज त्यांनी ते पद भूषवलं, त्या त्या लेवलपर्यंत त्या पोहोचल्यात, परंतु तुम्हाला त्यावेळेस काय वाटत होतं?
नाही असं त्यावेळेस असं वाटत आहे हुशार होती ती खूप, शाळेत याच्यात सर्व गोष्टीत हुशार होती, तर असं वाटत आहे होतीच ही IAS. आम्हाला असा विश्वास होता तिचा.
आणि आई माझ्यासोबत दिल्लीला राहिलेली आहे. आई एवढी माझी
मी 2-3 महिने दिल्लीला होती तिच्यासोबत. ती खूप अभ्यास करायची, रात्रंदिवस अभ्यास करायची ती. रात्री 2-2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत अभ्यास सुरू राहायचा तिचा.
तुमच्या मुलीबद्दल जे आज कौतुक होत आहे ग्रामीण क्षेत्रातून, तुम्ही शेतकरी आहात, तुम्हाला असं कधी जाणवलं की बा ही या पदावर आपली मुलगी जाऊ शकते?
मला तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्गापासूनच माझ्या मुलावर विश्वास होता की माझे मुलं कधी काहीतरी मोठे ऑफिसर, आणि एमच होतं माझं तिला तिचे गुण पाहून कलेक्टर बनवायचे. आणि याच्या मागं सर्व महाशक्तीचा आशीर्वाद, त्या मातेचा खूप आशीर्वाद, आणि तशी मेहनत त्यांनी घेतली. कुठल्याही क्षेत्रामध्ये ते कमी पडू दिलं नाही. याच्या पाठीमागं माझ्या गावासाठी काहीतरी मला चांगलं घडवायचं होतं, गावाचं नाव लौकिक करायचं होतं, गावाचा विकास करायचा आहे, आणि ते इथला कलेक्टर, इथली मुलगी माझी मुलगी झाली तरच होईल. आणि ते आजमावून पाहिलं. सध्या माझं गाव, मी सरपंच असताना दत्तक घेतलं भावनाताईंनी, त्या दत्तकामध्ये कुठलाही काही विकास होऊ शकला नाही. त्याच्यामुळे ते विकास माझ्या मुलाच्या हातून घडवायचा आहे. गावचा, मंगरुळपीर तालुक्याचा, वाशिम जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा, या देशासाठी माझ्या मुलाकडनं काहीतरी सेवा झाली तरच मला आनंद होईल.
या प्रसंगी मनीषाची आई बेबीताई आव्हाळे, मावशी व तीच काकू सीमा आव्हाळे, वडील माणिकराव आव्हाळे, काका राजू आव्हाळे व आजी अनुसयाबाई आव्हाळे तसेच गावकरी मंडळी उपस्थित होते. या प्रसंगी प्राध्यापक वीरेंद्रसिंग ठाकूर, नगराध्यक्ष मंगरुळपीर यांनी मनीषांना शुभेच्छा देत तिचे कौतुक केले.